आई, मला जगायचं का आई? मला हे सुंदर युग पाहायचं का आई? आई, मला मारू नको का आई? मला मारू नको आई. आई, आई, अगं आई, मी बोलतीये तुझी परी. परीच म्हणतेस ना ग तू मला? पण तुला आई तरी कसं समजू? अगं कोणी कुणाला उगीच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मचे ऋणानुबंध बनले असतात. असं कालच बाबांच्या तुझ्या बोलणं सोडून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबाची इच्छा ना ना ग माझ्या जन्म व्हावा म्हणून. सांग ना ग आई, सांग ना. बाबा, बाबा, तू बाबा तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबाची लेक लाडकीच असतात ना हो. सांगा ना हो बाबा, बोला ना. बाबा, तुम्ही आईला दवाखान्यात का नेऊन गेल्या होत्या? किती मोठ मोठ्या मशीन्स होत्या आणि त्यात आणि त्यात मी किती छान दिसत होती. सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, आजी, तू का दिलंस ग ते औषध? किती कडू कडू होती. आजी, असं देत जाऊ नको ग, मला त्रास होत होता. आजी, तू पण मुली म्हणून जन्माला आली आहेस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना ग आजी, सांग ना. आई, आई, जन्माला घालून तर बघ तुझे रूपाशी माझ्यात एकदा. मी तुझी मुलगी होणार, कुणाची बहीण, कुणाची पत्नी तर कुणाची आई. मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, मी मुलीच त्रास देणार नाही ना ग. मला नवीन कपडे, नवीन खेळण्या, नवीन दप्तर, नवीन गणवेश काहीच नको. सगळ्या जुन्या वस्तू वापरीन आणि शाळा शिकून खूप मोठी होईन आणि माझ्या हुंड्याची तयारी करीन. बाबांना जरासाही त्रास होऊ देणार नाही ग आई. आई, आता तूच सांग, तू मला उद्या काढून टाकण्यासाठी दवाखान्यात येणार आहेस, याचे तुका म्हणू तूच काय क्षण माझ्या समोराचे आनंद मानू. सांग ना काय, सांग ना. नुसतं स्त्री भ्रूण हत्या थांबून काय होणार? मुलीची संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजरभाव वाटते. चला मुलींनो, आता रडायचे नाही, लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नको. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नको. पेट तोडू नको, पेट तोडू नको. या काळातील या काळातील दुर्योधनाच्या औलादीची कमी नाही, या काळातील दुर्योधनाच्या औलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तोड नको. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नको. जय हिंद, जय भारत.